नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण कारल्याची बिलकुल कडू न होणारी आणि खायला चविष्ट लागणारी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी किंवा तुम्ही टिफिनलाही नेऊ शकता. घरी वरण भात चपाती जर केलं तर त्याच्यासोबत भाजीसुद्धा तुम्ही ही कारल्याची करू शकता. तर इथे मी फ्रेश असे कारले पाव किलो घेतलेले आहेत. त्या पाव किलो कारल्याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे. तर मी एका कारल्याचे अशा प्रकारे दोन भाग केलेले आहेत. मधोमध कापून आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि जे मधल्या बिया आहेत त्या आपल्याला अशा प्रकारे चाकू असा मध्ये घालून गोल फिरवायचा आहे आणि त्या ऑटोमॅटिक जे बिया आहेत त्या बाहेर पडतील अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. जर आपल्याला असं जर काढायचं नसेल तर असे गोल गोल काप करायचे आणि मग एका एका कापामधला आपल्याला हे जे मध्ये बिया आहेत त्या काढून टाकायच्या. बिया जर जास्त निब्बर असतील तर काढायच्या, नाहीतर जास्त निब्बर नसतील तर तशाच राहू द्यायच्या, काही फरक नाही पडत. तर अशा प्रकारे आता मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि याचा गोल काप अशा प्रकारे करून घेणार आहे. तुम्हाला कारले जसे आवडतील तसे तुम्ही कापून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी आता हे कारले सगळेच जे आहे अशा प्रकारे कापून घेणार आहे. तर आपल्याला जास्तही जाड जाड करायचं नाही, पातळ पातळ असे काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर सगळे कारले मी अशा प्रकारे आता कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता तेल छान गरम होऊ द्यायचे आहे, त्याच्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये छान कारले टाकून घ्यायचे आहेत. तर तेल गरम झालेलं आहे, पाहू शकताय. तर आता त्याच्यामध्ये मी आता कारले टाकून घेते. तर कारले आता तळून घ्यायचे आहेत आपल्याला. कारल्याचा कलर चेंज होईपर्यंत किंवा कारले मऊपर्यंत आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे त्या तेलामध्ये. तळल्यानंतर कारल्याचा अर्धा कडवटपणा निघून जातो. तर अशा प्रकारे त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला सतत थोड्या थोड्या मिनिटाने हलवून ह्याचा छान कडवून घ्यायचे आहेत. तर मी थोड्या थोड्या वेळाने हलवून छान याला तेलामध्ये परतून घेते. गॅसची फ्लेम आहे ती स्लो ठेवा. स्लो गॅसवरच छान याला खरपूस होईपर्यंत कारल्याला छान तळून घ्या. तर इथे तळून घेतलेले आहेत. कारल्याचा कलर पहा हिरवा होता, तर अशा प्रकारे झालेला आहे. आता आपले कारले ऑलमोस्ट जे आहेत तळल्या गेलेले आहेत. आता आपल्याला याला बाहेर काढायचं आहे. तर तेल आपल्या ह्याच्यात अजून आहे म्हणून आपल्याला झाऱ्याच्या साहित्याने काढू शकता किंवा पळीच्या साहित्याने एकदम तेल निसरत आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. आता मी बाहेर काढून घेते याला.
तर अशा प्रकारे आपल्याला तेल निसरून असे कारले बाहेर काढून घ्यायचे आहेत. आता सगळे कारले जे आहेत मी काढून घेतलेले आहेत तेलाच्या बाहेर. आता याच कढईत आपल्याला अजून थोडंसं तेल वाढवायचं आहे. मी अजून थोडंसंच तेल टाकते. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत मोहरी, त्याच्यानंतर टाकायचे आहेत लसूण. तर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या का मी ठेचून घेतल्या होत्या खलबत्त्यामध्ये, ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर एक कांदा अशा प्रकारे बारीक कापून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे मी जिरे टाकलेत अर्धा चमचा. आता आपलं जेवढं टाकलेलं आहे ते छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता पाहू शकताय काल्यात कांद्याचा कलर कसा चेंज झालेला आहे. आता टोमॅटो टाकून घेऊयात. तर इथे मस्त पिकलेला टोमॅटो आपल्याला टाकायचा आहे, म्हणजे थोडा थोडा आंबट असतो आणि आंबटामुळे म्हणजे कारल्याचा कडूपणा असतो तो कमी होतो, म्हणून इथे जास्त पिकलेला टोमॅटो टाकायचा आहे आपल्याला. तर एक टोमॅटो मी टाकलेला आहे. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, टोमॅटो पण शिजून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता छान कडल्या गेलेला आहे, टोमॅटो पण छान असा शिजल्या गेलेला आहे तेलामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी एक मोठा चमचा शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून त्याला मिक्सरला लावले होते, त्याचं कूट आहे हे, ते टाकून घ्यायचं. याच्याने बाइंडिंग खूप छान येतं भाजीला. आता मिक्स करूया आपण. तर शेंगदाण्याचं कूट पण छान मिक्स झालेलं आहे तेलामध्ये. शेंगदाण्याचं कूट कूट टाकल्यामुळे काय होतं, थोडंसं चिकटलं जातं कढईला, म्हणून आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकटलेलं ते काढून घेऊन अजून मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान शेंगदाण्याचं कूट पण मिक्स झालेलं आहे आणि कांदा आणि आपण टाकलेले टोमॅटो पण छान मिक्स झालेले आहेत, शिजल्या गेलेले आहेत. आता आपण मसाले टाकून घेऊयात. तर ते लाल तिखट टाकलेला एक चमचा, हळद टाकलेला अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मी इथे अथर्व मसाला टाकलेला आहे. तसं मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत.
आता मसाले पण छान मिक्स झालेले आहेत. आता आपण जे तळून ठेवले होते कारले ते टाकून घेऊयात आणि मिक्स करूयात. या कारल्याला छान असं कोटिंग देऊयात टोमॅटोचं आणि छान या मसाल्यांचं. आता छान पाहू शकता तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे भाजीला. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात आणि अजून मिक्स करून घेऊयात ह्या मिठाला. आता मी मीठ पण टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी एक चमचा किंवा दोन चमचे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकलेली आहे मी आणि आपल्याला एक ते दोन चमचे पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकू नका, नाहीतर कडू होऊन जाते भाजी. फक्त जे सारण आहे ते आपल्या जे टोमॅटो, कांदा आणि मसाले टाकलेत ते फक्त आपल्या कारल्याला चिटकून बसावं म्हणून इथे मी चिंचेचं पाणी केलं होतं. थोडा आंबटपणा अजून जास्त येईल आणि टोमॅटो जे कारले आहेत ते त्याचा कडवटपणा पूर्ण नाहीसा होईल म्हणून मी इथे चिंचेचं पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजी आपल्याला दोन ते तीन मिनटं झाकून ठेवली होती मी. अजून दोन ते तीन मिनटं आपल्याला झाकायची आहे. जास्त शिजवायची गरज नाही, कारण अगोदरच आपण कारले जे आहेत शिजलेले आहेत आणि भाजी मस्त झालेली आहे. आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा.